अकोल्यातील सालतवाडा शिवारात काटेपूर्णा नदीकाठी हृदयद्रावक घटना घडली आहे. चालू विद्युत तार नदीत पडल्याने तीन म्हशी जागीच मृत्युमुखी पडल्या असून शेतकऱ्याचं सुमारे पाच लाख रुपयांचं नुकसान झालंय. ग्रामस्थांनी महावितरणावर गंभीर आरोप केले आहेत. पंचवीस जून रोजी अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील सालतवाडा गावात काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडली. काटेपूर्णा नदीच्या किनारी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास शेतकरी तेजराव पंढरी नागे आपल्या म्हशींना चारण्यासाठी गेले होते. पाण्यात उतरलेल्या तीन म्हशी काही क्षणांतच तडफडू लागल्या. नागे यांनी धावत जाऊन पाहिलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पाण्यात चालू विद्युत तार पडलेली आहे. आरडाओरडा करूनही काही उपयोग झाला नाही. तीनही म्हशी जागीच मृत्युमुखी पडल्या. या भीषण अपघातामुळे परिसरातील मासे, साप, कासवही मृत अवस्थेत आढळून आले, ज्यातून या घटनेची तीव्रता स्पष्ट होते. तेजराव नागे यांचं अंदाजे चार ते पाच लाखांचं नुकसान झालं असून ते मानसिकदृष्ट्याही पूर्णपणे कोसळले आहेत. माझं सर्वस्व गेलं, शेतीचा आधारच उडालं, असं त्यांनी माध्यमांशी बोलताना रडवेल्या स्वरात सांगितलं. ग्रामस्थांनी महावितरणाच्या हलगर्जीपणावर संताप व्यक्त केला आहे. महावितरणचे कर्मचारी घटनास्थळी आले, पंचनामा करून गेले, मात्र कोणतीही ठोस मदत किंवा जबाबदारी स्वीकारली नाही. शेतकरी वर्ग असा किती काळ झळा सोसणार? दोषींवर कारवाई होणार का, की पुन्हा एकदा शेतकरी अशाच अपघातात उद्ध्वस्त होणार?